सांगणार आहे तेवढं लक्षात ठेवा बघा. तुम्ही सप्ताह केवढा करता याला महत्त्व नाही. तुम्ही सप्ताह करत असताना, पट्टी गोळा करत असताना, देणगी गोळा करत असताना तुम्हाला उत्साह वाटतो. सप्ताह करताना सुद्धा उत्साह वाटतो, उत्साह वाटतो. पण कधीतरी बघा, परमार्थ करण्यापेक्षा तुमच्या आई वडील तुम्हाला ज्यावेळेस विठ्ठल रुक्मिणी दिसतील ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला परमार्थ वाटणार आहे. तुम्ही सप्ताह करताय, तुम्ही सप्ताह करताय, पण ज्यावेळेस तुमच्या अंतःकरणामध्ये दुसऱ्याचं धन हे माती समान आणि दुसऱ्याची स्त्री ही माते समान वाटेल, खऱ्या अर्थाने तो तुमचा परमार्थ आहे. मंदिर में ना मिलेंगे, मस्जिद में ना मिलेंगे, घर में ही बैठे हैं तेरे भगवान, कर लो माँ को प्रणाम और अपने पिता को प्रणाम. कोणत्या मंदिरा मस्जिदमध्ये जायची गरज नाही, कोणत्या वारीला जायची गरज नाही. तुमच्या आई वडील ज्यावेळेस तुम्ही आई विठ्ठल, आई ही रुक्मिणी माता आणि भगवान पांडुरंग परमात्मा म्हणजे आपला बाप. काय असतो बाप बघा. बाप कधी अनुभवलाय का तुम्ही पोरांनो? बाप कधी अनुभवलाय? ज्याचा बाप आहे त्याला बापाची किंमत नाही कळणार बघा. ज्याचा बाप ज्याच्या जवळ आहे ना त्याला बापाची किंमत कळणार नाही बाबा. ज्याचा बाप ज्याच्यापासून दूर गेला ना, खऱ्या अर्थानं त्याला बापाची किंमत कळेल बघा. बघा, बाप जरी नारळासारखा असतो बघा, बाप कसा असतो? नारळ बघितले तुम्ही? नारळासारखा असतो बघा, पण अमृतासारखं पाणी देणारा तो बाप असतो. जरी तो कणक का आपल्या नारळासारखा दिसत असला ना, तर अमृतासारखं बाप पाणी देणारा तो बाप असतो. बघा, आज मी कीर्तन करतोय, आज मी कीर्तन करतोय, कथा करतोय, माझ्या आईला आनंद वाटतो बघा, आनंद वाटतो. आपल्या जीवनामध्ये असं काहीतरी करा. नका पैसा कमवू तुम्ही, नका धनदौलत कमी कमवू, पण तुमच्या जीवनामध्ये तुमचे आई वडील जर सुखी असतील ना, तुम्हाला कोणती धनसंपत्ती कमवायची गरज नाही. ज्याने आपल्या आई वडील धनसंपत्ती समजली त्याला कोणतं धनदौलत कमवायची गरज नाही. आज माझ्या बापाने मला बघितलं, माझे बाबा माझ्यासोबत आहेत. मी आज कीर्तन करताना त्यांनी बघितलं की त्यांचे आनंद अश्रू अनावर होतात, कारण एक एक पैसा एक एक काळी करून आम्हाला शिकवलं. बघा, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आईबापाने प्रत्येकाला शिकवले बघा. बाप कसा असतो? ज्वारीच्या दाण्यासारखा असतो. बाप ज्वारीच्या दाण्यासारखा असतो, स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतो आणि एवढं मोठं कणीस देणारा तो बाप असतो बघा. आपल्या हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो आणि स्वतःची बनेर फाटली तर फाटकी बनेर घालतो, फाटकी चप्पल घातली फाटली चप्पल घालत नाही.
माझ्या बापाने बघा, माझा बाप माझा बाप बघा, माझा बाप आणि माझा भाऊ एकच चप्पल घालतो. पैसे म्हणून आहेत नाहीत असं म्हणून काही नाही, पण बाप म्हणला नाही पोरांनो चप्पल घेऊन या. आणि आम्ही पण लक्ष दिलं नाही, बाबा बाबांना चप्पल नाही, बाबा असे शेतात राहतात, येतात आमच्यासोबत येतात. पण आज बिना चप्पलचे आले बघा ते इथे माझ्यासोबत आले. तेच मला म्हणले, अरे मला ते महाराज म्हणतात, आदराने बोलतात बघा. वडील माझे आहेत पण मला आदराने बोलतात. का? कारण मी वारकरी संप्रदायामध्ये आहे. चप्पल घ्यायची म्हणली बघा, येताना चप्पल घेतली माझ्या बापाने, पण चप्पल घातली नाही अगोदर. आपला सुद्धा बाप असाच असतो, चप्पल फाटकी घालतो, फाटकी बनेर घालतो, पण आपल्याला बघा अंगाला कपडे कधी पण भरपूर देत असतो. आपली पेन संपली तर आपण बापाला सांगत असतो, बाबा माझा पेन संपला, माझी वही संपली, माझं दप्तर फाटले. बाप कोणत्या गोष्टीचा विचार करत नाही, कोणत्या गोष्टीचा विचार करत नाही. बाप फक्त एवढंच ध्यानामध्ये ठेवतो की माझ्या पोराला पुस्तक आणायचे, माझ्या पोराला दप्तर आणायचे. दिवसभर काम करतो दुसऱ्याचं, दुसऱ्या दिवशी पोराला ज्याच्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण करतो. म्हातारपणी तर आईबापाचं काय नसतं म्हणणं रे. अरे लहान असताना आपल्या दात नव्हते आपल्या मुखामध्ये, आपल्या बापाने बारीक बारीक काला करून बघा आपल्या मुखामध्ये घातला. तर ज्यावेळेस आपले आई वडील म्हातारे होतात, म्हातारे झाल्याच्या नंतर त्यांच्या तोंडामध्ये सुद्धा दात नसतात राहत, त्यावेळेस आपण सुद्धा बारीक बारीक काला करून का आपल्या आई वडिलांच्या मुखामध्ये न द्यावा, दिला पाहिजे बघा. म्हणून एक मुलगा शिकला बघा, अमेरिकेला गेला, बापाला म्हणत होता, बाबा गावाकडचं घर रान सगळं विका आणि अमेरिकेला चला माझ्यासोबत, अमेरिकेला चला माझ्यासोबत बाबा, सगळं विचारा. माझ्या मित्रांनो बघा, आयुष्यामध्ये काय करायचं तर करा, पण एक गोष्ट करू नका बघा, जी बाप जात्याची संपत्ती आहे, घरदार आहे, ते कधी विकू नका दादांनो. काय तुम्हाला कमायची गरज नाही, बाप जात्याची संपत्ती विकू नका. पोरग म्हणायचं, बाबा तुम्हाला माझ्यासोबत अमर अमेरिकेला यायचं, बाबाला फोन लावायचा. बाबांनी एक दिवस ऐकलं आणि सगळं शेतीबाडी विकली. पोरग न्यायला आलं, पोरग न्यायला आल्याच्या नंतर एअरपोर्टवरती घेऊन गेलं. बाबाला म्हणलं, बाबा आत्ता जाऊन येतो बाबा मी, बाबा मी आत्ता जाऊन येतो. आणि पोरग बघा गेलं, गेलं तसं आलं नाही. त्या सिक्युरिटी गार्डजवळ बाबा गेले आणि बाबा म्हणले, दादा माझा मुलगा आत्ता येतो म्हणला होता, गेला अजून आला नाही हो. त्या सिक्युरिटी गार्डने छान उत्तर दिलं, बाबा तुमच्यासारखे किती असे आई वडील आहेत बघा, तुमच्यासारखे किती असे आई वडील आहेत, त्यांचे मुलं त्यांना एअरपोर्टवरती सोडून गेलेत. पण माझ्या मित्रांनो, किती शिका पण आई वडिलांना विसरू नका. जे बापाचे कष्ट असतात त्या कष्टांची आपण परतफेड आयुष्यामध्ये करू शकत नाहीत बघा. काही काही माझ्या मामामावल्या सुद्धा असतील की पोराच्या शिक्षणासाठी स्वतः पायातले जोडवे सुद्धा विकले असतील.
मीच मीच कॉलेजमध्ये शिकत असताना बघा, मी कॉलेज शिकलेलं आहे, सायन्सचा विद्यार्थी आहे मी. माझ्या आईने मला शिकवत असताना बघा, आत्ता आठवलं मला, माझ्या आईने माझ्या शिक्षणासाठी पायातली जोडवीसुद्धा विकली होती. तिला आता काय कमवायचं, तो ती म्हणते दा दादा तुला काही कमवायची गरज नाही, तुला बघूनच आम्हाला समाधान वाटतं, कारण तुझा हा वेशभूषा बघितली ना आम्हाला वाटतं आमच्या पोटी ज्ञानोबाच जन्माला आला, आमच्या पोटी तुकोबाच जन्माला आला. तिला समाधान वाटतं आमच्याकडे बघितलं की. म्हणून दादानो जीवनामध्ये काय करायचं करा, नाहीत नका करू, पण एवढं गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या बापाला कधी समाजामध्ये मान खाली घालून चालायचं दिवस येऊ देऊ नका. बघा, समाजामध्ये चालत असताना बाप आपला छाती काढून चालला पाहिजेत, कारण तो भले कसा पण असो, सदा मज दिसो विरहची नको, तो बाप माझा नित्य माझ्या जवळी असो. जरी नसेल रूप का त्याला जन्म मज दिला, प्रतिपाळ केला, तो बाप माझा नित्य माझ्या जवळी असो. म्हणून तो बाप नित्य आपल्या जवळ असला पाहिजे. बघा कसा असतो बाप. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, उरामंदी माया त्याच्या कणावा कला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उरा पाहिजे बघा प्रत्येकाला. म्हणून बाप जिजू जिजू संसाराचा बघा गाडा हाकत असतो. म्हणून बाप आपला अंतकरणातून आपल्यासाठी सगळं करत असतो. एकमेव पात्र म्हणजे आपल्यावरती अनगत प्रेम करणारे बघा, निस्वार्थी प्रेम करणारे दोन पात्र, एक म्हणजे आई आणि एक म्हणजे वडील. म्हणून बघा आई वडिलांना कधी विसरू नका, आई वडिलांना कधी दुःख दुखी ठेवू नका. कारण तुम्हाला जर वाटत असेल समाजामध्ये माझं सुद्धा नाव मोठं व्हावं, मी सुद्धा मोठा व्हावा, तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाही पाहिजे कधी. तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये जर अश्रू आणू येऊ देत असाल तर तुमचं जीवन जगून काही फायदा नाही. म्हणून झालं बघा माझं कीर्तन. तुम्हाला जर खरंच वाटत असेल देवाने आमच्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त करून द्यावंसं असेल तर आई आणि वडिलांची सेवा करा बघा. सगळं काही बघा, सारे तीर्थधाम आपके चरणों में, सगळे तीर्थ धर्म सगळे बघा आई वडिलांच्या चरणावरती लोटांगण घेत असतात. म्हणून आई वडिलांची सेवा करा, गळ्यामध्ये माळ घाला, कीर्तनामध्ये या, टाळ घ्या कधीतरी, कीर्तनामध्ये पावली खेळा, हरिपाठामध्ये पावली खेळा बघा. म्हणून झालं माझं.